हां. सत्य परिस्थिती झाली आहे. आता आम्ही आहे का नाही विष्णू भाऊला निवडून देणार आहेत, पण आता काय माहित आता पैशा पुढं काय होतंय.
ते आणि किती टक्के तुमचं मराठा?
हिरा चिन्ह आहे आणि मराठा मतांचा असत आहे, त्याने चळवळीत भरपूर काम केले.
नाही नाही, ते वाक्य पण ते मला मला ते लोकांच्या किती तुमच्या दांदा खेळ हा हा, 20 लाख मधून मराठा किती मला उत्तर दे.
लोकसंख्या 20 लाख. 20 लाख ह्याला आहे, लोकसभेला 22 लाख आहे. तर इथं सीट लागते 70,000त लागन.
हा?
70,000मध्ये लागेल सीट. 40-50 50मध्ये लागू शकते, कारण आता जास्त उमेदवार उभा आहेत ना.
हा, उमेदवार आहे. माझं बोला.
तर किती टक्के मतदान होते काय माहित आता.
नाही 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 नाही, मराठाचे मतदान किती?
मराठाचे सगळ्यात जास्त आहेत.
किती म म म टोटल मतदान किती?
60% असेल मतदान, 60-70%, 60 तर असेल बा, 50च्या आसपास.
हा, 70% ना? म्हणजे किती टोटल मतदान किती? 20 लाख येतात.
नाही नाही, लोकसभेला आहे टोटल 22 लाख,
आणि मग येता आमदार म्हणजे तरी 4 लाख ते 5 लाख.
विधानसभेला 11 तर 5 लाख असेल.
हा, मग दाता पाता 3.5 लाख मतदान मराठा आहे.
हो. हा.
हा, येत करा तुम्ही. हा, 3.5 त्याचे 70% हे 3.5 लाखातून एवढं मतदान होणार नाही.
हा. हा.
आणि मग तरी 2.5 लाखाचं मतदान करा.
हा.
2.5 लाखातून 70% तुमचं येत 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 चाललं, मग ते 100% निवडून येऊ शकतो आता माझं म्हणणं.
हा, येऊ शकतं.
हा, मग अडीच, हा टोटल 2.5 लाखाचं मतदान झालं म्हणजे 2.5 लाख त्याच्यातलं 70% हे करा, 2 लाखातून 70% त्यातून चौथा 1,40,000 मराठाचं मत राहिलेलं किती ओबीसी.
डायमंड चिन्ह आलंय त्याचं. ते एवढा. हा, पण ते विशाल कदम म्हणून एक आहे बघा, ते त्यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाय, पण आंदोलनामध्ये कुठं दिसला नाही.
हां, आता
कुठं उपोषण नाही केलं कधीच नाही, समाजसेवात वगैरे. घरून आहे ते तुझा जडवत पैसेवाला आहे, पण आता सामान्य म्हणलं तर हेच आहे बघा. निष्ठावान माणूस आहे, कट्टर समर्थक आहे जरांगे पाटलाचा.
In 600 meters, turn left to stay on National Highway 61.
प्रत्येक आंदोलनाला तुमच्या इकडून गेलेला, पुण्यावरनं आंदोलन काय असलं ना, पुण्यावरनं स्वतःचे पदरचे पैसे 3,000चं पेट्रोल खर्चून गेलेला ते दरवेळेस. पुन्हा आंदोलनामध्ये चांगलं कार्य केलेलं. तर लागाव त्याची seat असं आम्हाला वाटायला.
Take the next left to stay on National Highway 61.
हिरा चिन्ह आलं या डायमंड.
मी आता इथं उतरतो.
हा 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 हा, इकडं जाणार.
तुम्ही या रोड जाणार ना इथून? इथून कुठं तुटतो
इथून आता मी पाथरीला जाणार.
म्हणजे तुटून तिथून
इथून लगेच आम्हाला मदत फुटते एक पाथरीला रस्ता.
किती किलोमीटर
हे काय अर्धा किलोमीटर बी नाही.
आता तर म्हणून उतरतो इथून.
तुम्हाला इथंच उतरा. चहा पाणी घेतलं असतं बघा बाबा.
नाही आता इथे नाही, आता इथे आपलं नाही ते पुढच्या टायमाला मला तुमचा कॉन्टॅक्ट number द्या.
In 500 meters, turn right toward National Highway 52.
हां हां, घ्या 9767. लय चांगलं वाटलं तुम्हाला, लय नॉलेज आहे बरं का राजकारण.
मग मला मला शेव तारता येत नाही, शेव तारता येत नाही मला.
मी सेव्ह करून देतो, सेव्ह करून देतो.
हा, मी या चितलं तेवढं उचलेलं
हा, नाही नाही, तुम्ही लय राजकीय नॉलेज लय तुम्हाला एका शब्दाहूनच ओळखलं.
आहे. मला ते तो हां हां हं.
मी पैसे घेतले नसते पण आता कसं
नाही नाही, अहो तुम्ही बी पोटासाठी करते ते. मी तर म्हणतो बी मी माझ्या स्वार्थासाठी तुम्ही 50 100 रुपये म्हणा, पण कोणाचं आता फुटट हरामात तर ती जाऊ नाही आता म्हणत कुणी बी पोटासाठी करते ना.
हां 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 हां, खरं आहे.
तुम्ही आले डिझेल टाकून, पेट्रोल डिझेल टाकून आले ना.
हां हां, तुमच्या ह्याच्यात सेव्ह करतो की नंबर?
हं. हां, चला बरं.
तुमचं मार्गदर्शन घेऊत बरं काय, आम्ही बी राजकारणातच आहे, पण आम्हाला ते विष्णू भाऊची सीट आणायचं निवडून.
हं, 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 हं,
बसा बसा, काय हे करू. तुमचं लय, तुमचा अंदाज मला लगेच ओळखू आला.
हं,
मस्त आहे.
हं, हं, हं.
9767079360.
नाही, नाव आहे ते.
मी आमच्या भावी आमदारचा कार्यकर्ताच आहे, विष्णू भाऊ म्हणते त्यांना, भोसले.
हं, हं, हं.
त्याच्यात नावानं सेव्ह करतो. भोसले, आम्ही पण भोसलेच आहेत.
हो.
भोसले नावानं सेव्ह करतो. आम्हाला वाटायला होतं सामान्य माणसं यावं, पण ते पैशामुळं कमी असं.
हं. फक्त तुम्ही तर्फे इमानदारीने ते हे करा, मतदान करा.
हम्म, हम्म.
ते जाते तू पैसे तर घेणं ना देणं, फक्त ते एकतर्फे निता हे केलं ना तुम्ही 100% निवडून येऊ शकतो.
आम्ही करणार आहे. हां हां. त्यामुळे मी तुम्हाला कॉल करतो.
हं.
ह्याच्यात काना उकार कुठं आहे की सापडत ना? हां, सापडलं. मराठी टाकावं लागेल ना.
मराठीत.
हां, सापडलं. हो, निवडून यावं, लय भारी होणार आहे.
हं,
इकडं मुंबई पुण्याला आम्हाला कामाला जायची गरज नाही.
हं,
पुण्याला आम्ही तुम्हाला सांगतो एवढंसं अक्षरशः भाडं बिडं भरून भरून आहे ना, कंबर सगळी गळाटून गेली बघा.
हं, हं, हं,
आणि एक दिवस जरी भाडं लेट झालं ना, असं सामान बाहेर फेकून देतात गावाला.
हं. आता तुम्ही डेली येता जाता का?
हो, येत असतो मी, डेलीच असतं मला 10-15 दिवसाला जावं.
हां, आता
मी राजकीय नाही समजा समाजात आहे, पण ते जो तुम्हाला म्हणलं का नाही ते उमेदवार उभा आहे, हे माझं आहे, स्वतःच आहे.
हं. म्हणजे ही वाहन तुमच्या त्या कंपनीतर्फे तुम्ही आता तर मग आता तुम्ही दररोज मत
मी स्वतः ते कामासाठी जात असतो.
आता तर
हां, मी भोसले परभणी टाकतो.
बरं
थांबा जरा. भोसले परभणी म्हणून नाव टाकतो.
बरं.
तुमचा नंबर हे करा. एक मिनिट, परत टाकावं लागेल. जुन्या मोबाईलचं आम्हाला एवढं समजतच नाही हो.
हं. मला देत ते फक्त तुम्ही मला मीच कॉल द्या म्हणून मी तुटत म्हणून येत येऊ राहिलं.
सेव्ह करतोय, करायलो आता. आलं तर सेव्ह, सेव्ह जवळ आलं तर. तुम्हाला गाडी भेटेल का नाही आता?
आता त्या भेट ना ते पाहू ना आता.
तुमचं मार्गदर्शन घेऊन भविष्यात आम्हाला राजकारणात जायचं.
हं, हं.
मला एक फोन यायला.
विचार, 2 मिनिटं फोन करतो मग. ते वरची जा हरकत येत नाही.
एकदा बघू, फोन यायला ना, त्याच्यामुळे ते उडून चालेल. सगळं टायपिंग झालेलं पण फोन आलेला. भोस चहा पाणी घेतलं असतं.
नाही, आता नाही, जे आता नाही.